पुलगाव येथील स्थानिक गजानन महाराज मंदिरात जागतिक पारायण दिनानिमित्त श्री गजानन विजय ग्रंथ पारायण सोहळा आयोजित करण्यात आला. रवी पुष्यामृत योगाचे औचित्य साधून सर्व जगभरातील गजानन महाराज भक्त संपूर्ण गजानन विजय ग्रंथाचे घरी मंदिरात पारायण करतात. सकाळी श्रींच्या आरतीनंतर श्री गजानन महाराज देवस्थानचे अध्यक्ष मनोज देशमुख यांनी महाराजांच्या मूर्तीचे व पादुकांचे पूजन केले. देवस्थानचे उपाध्यक्ष प्रमोद घालनी यांनी मुख्य वाचन विनोदजी धानकुटे यांचे स्वागत केले, तर देवस्थानच्या सचिव सौ सुनीता मिश्रा यांनी मुख्य वाचिका सौ शुभांगी धानकुटे यांचे स्वागत केले. श्री गजानन स्तुती पठणानंतर पारायणाला प्रारंभ झाला. सात व चौदाव्या अध्यायानंतर अल्प विश्रांती घेत चहापान फराळ देण्यात आला. एकवीस अध्याय पूर्ण पारायण करण्यात आले. यानंतर आरती व महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अविनाश भोपे यांनी केले. पारायणाला मोठ्या संख्येने भाविक महिला व पुरुष वाचक बसले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शंकर खडांगळे, मनोज चव्हाण, विजय कडू, प्रणित ठवळी, अमित धांडे, श्रीकांत कुमरे, रुपाली देशमुख, कल्पना जगताप, अलका घालनी, सागर पेरके, राजू एकबोटे, प्रकाश मेटे, निलेश खापर्डे, स्वरूप मेटे, सतीश गांधी, प्रदीपराव पांडे व परिसरातील भाविकांनी परिश्रम घेतले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.
ज्ञान लागले प्रवृत्ती मुक्त झाली परवान त्या ज्ञानोबईची केली यत्किंचित आपल्या पत्रे येती वरच्यावरी बाळाभाव नागरी परी ज्ञानानंतरी काळजी त्यांच्या होईना. भास्करमयी गुरुराया आसोला पेढे खाया म्हणून.